एक व्यक्ती काही तरुणांना नोकरीचा आमिष देतो, त्यांच्याकडून त्यांचे पॅन कार्ड आणि आधार कार्ड घेऊन बनावट बँक खाती तयार करतो आणि या बँक खात्यातून कोट्यवधी रुपयांचा आर्थिक व्यवहार करतो. विशेष म्हणजे ज्यांच्या नावाने ही बँक खाती उघडली गेली त्यांना याचा थांग पत्ताही लागत नाही. ही घटना आहे मालेगावातील. काही दिवसांपासून या घटनेची राज्यभरात जोरदार चर्चा सुरू आहे. निवडणुका डोळ्यासमोर ठेवून हा आर्थिक व्यवहार करण्यात आलाय आणि एवढंच नाही तर हे पैसे वोट जिहादसाठी वापरले जात असल्याचा आरोपही करण्यात येतोय. तर हे संपूर्ण प्रकरण नेमकं काय आहे, यात त्या 12 तरुणांची कशी फसवणूक झाली आणि हा संपूर्ण व्यवहार कसा झाला, या सगळ्याबद्दल जाणून घेऊया या व्हिडिओतून. नमस्कार, मी अवंती भोयर आणि कॅमेऱ्यावर आहे नितेश काळे. काही दिवसांपूर्वी भाजप नेते किरीट सोमय्या यांनी मालेगावमध्ये 200 कोटी रुपयांचा आर्थिक व्यवहार झाल्याचा आरोप केला होता. तसेच त्यातील 125 कोटींचा वोट जिहादसाठी वापर करण्यात आल्याचा दावाही त्यांनी केला होता. याबाबत त्यांनी काही पुरावेही सादर केले. आता ही घटना नेमकी काय आहे ते आधी समजून घेऊया. सिराज अहमद हारून मेमन हा मालेगावमध्ये चहा आणि कोल्ड्रिंकची एजन्सी चालवतो. इथलाच एक तरुण त्याच्याकडे माल वाहतुकीचे काम करत होता. मालेगावमधील कृषी उत्पन्न बाजार समितीत तुला कामाला लावून देतो, त्यासाठी तुझे पॅन कार्ड आणि आधार कार्ड मला दे, असं सिराजने त्या तरुणाला सांगितलं. त्यानंतर अशा आणखी 10 ते 12 तरुणांना नोकरीचे आमिष दाखवत त्यांचे पॅन कार्ड आणि आधार कार्ड घेतले. एवढंच नाही तर या युवकांच्या नावाने सिम कार्ड देखील घेण्यात आला. सिराजने नाशिक मर्चंट कोऑपरेटिव्ह बँकेत या सगळ्यांची खाती उघडली. त्यानंतर या 12 जणांतील एक तरुण बँकेत गेल्यानंतर या खात्यातून कोट्यवधी रुपयांचा आर्थिक व्यवहार झाल्याचं त्याच्या लक्षात आलं. पुढे सर्वांच्याच खात्यात जवळपास 80 ते 90 कोटी रुपये आल्याचं त्यांना कळलं. त्यानंतर हे तरुण बँकेत गेले आणि तिथल्या अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी त्यांना सहकार्य केलं नाही. त्यामुळे एवढी रक्कम नेमकी आली कुठून आणि त्याचा वापर कशासाठी केला जातोय असा प्रश्न त्यांना पडला. त्यामुळे 7 नोव्हेंबर रोजी त्यांनी सिराजच्या विरोधात पोलिसात तक्रार दाखल केली. एवढंच नाही तर नाशिक मर्चंट बँकेनंतर बँक ऑफ Maharashtra मध्ये देखील त्यांच्या नावाने खाती उघडल्याचे त्यांच्या लक्षात आले. एकूण 200 कोटी रुपयांचा हा आर्थिक घोटाळा असून यातील 125 कोटी रुपये वोट जिहादसाठी वापरण्यात आल्याचा दावा किरीट सोमय्या यांनी केलाय. शिवाय मराठी मुस्लिम सेवा संघ आणि उलेमा बोर्डाच्या काही लोकांकडे हे पैसे गेल्याचंही त्यांनी म्हटलंय. मुख्य म्हणजे सिराजने या व्यवहारात सर्व Hindu तरुणांचा वापर केला आहे, त्यामुळे वोट जिहाद फंडिंगसाठी मोठी यंत्रणा काम करत असल्याचा दावाही सोमय्या यांनी केलाय. या सगळ्या प्रकारानंतर 14 नोव्हेंबर रोजी Maharashtra आणि गुजरातमधील अनेक ठिकाणी ईडीकडून छापेमारी करण्यात आली. या प्रकरणी Maharashtra तील मालेगाव, नाशिक आणि मुंबई तसेच गुजरातमधील अहमदाबाद, सुरत अशा एकूण 23 ठिकाणी छापे टाकण्यात आले. Maharashtra, गुजरात, उत्तर प्रदेश, मध्य प्रदेश, हरियाणा, ओडिशा आणि पश्चिम बंगालमधील 2500हून अधिक व्यवहार आणि सुमारे 170 बँक शाखांची चौकशी सुरू आहे. या खात्यांमध्ये पैसे जमा केल्याचा आणि काढण्यात आल्याचा ईडीचा संशय आहे.
शिवाय ज्या लोकांच्या खात्यातून सिराज अहमदने पैसे घेतले होते ते पैसे हवालाचे होते आणि त्याचा मनी लॉन्ड्रिंगशी संबंध असल्याचाही ईडीला संशय आहे. Maharashtra Vidhansabha निवडणुकीच्या दृष्टीने या पैशांचा वापर झाला का या दृष्टीने ईडीकडून तपास सुरू आहे. लोकसभा निवडणुकीवेळी वोट जिहाद झाल्याचा आरोप करण्यात आला होता. दरम्यान आता या प्रकरणामुळे विधानसभेतही तसं काही घडण्याची शक्यता आहे का असा सवाल उपस्थित होतोय. तुम्ही या वोट जिहादला कसं उत्तर देणार ते कमेंट करून आम्हाला नक्की कळवा आणि MahaMTBच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.